Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 2 फेब्रुवारी 2025. आम्ही ज्या संस्थेच्या मार्फत अनेक वर्षापासून, मागच्या 15 वर्षापासून जे काम करत आहोत ते स्वप्नजा एज्युकेशन सोसायटी, तिचा वर्धापन दिवस आम्ही 2 फेब्रुवारीला साजरा करत असतो. त्याच्यामुळे दैनिक बहुजन सौरभकडनं स्वप्नजा एज्युकेशन सोसायटीला अनेक अनेक शुभेच्छा. आज देशात अर्थसंकल्प साजरा झाला, त्याच्याबद्दलच्या अनेक काही महत्त्वाच्या होत्या, परंतु असं काही फारसं काही लोकांच्या हातात आल्याचं काही दिसत नाही. फक्त इन्कम टॅक्सच्या स्लॅब जर पाहिल्या तर त्या बदललेल्या थोड्या, जिथे 5 होत्या तिथे 7 करण्यात आल्या. आणि सरकारने दावा केला की 12पर्यंत तुम्हाला टॅक्स लागणार नाही, त्याच्यानंतर मात्र मात्र त्या स्लॅब वाढलेले आहेत. असे अनेक गुंताळा आहे. आता उद्या ज्यावेळेस सर्व अर्थसंकल्प लोकांच्या हाती पडेल त्यावेळेस मग लोक त्याच्यातलं विश्लेषण करतील आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं काय लोकांसाठी मिळालं की नाही याच्यावरती उद्या विश्लेषणाला जोर येईल. परंतु आज याच्यात अनेक लोकांनी त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका केलेल्या आहेत. आज सकाळचं जेव्हा अधिवेशन सुरू झालं त्यावेळेस थोडा हंगामा झाला. अनेक लोकांनी, काँग्रेसवाल्यांनी सांगितलं की पहिले बाबासाहेबांच्या अपमानाचा जो तुम्ही गेले, पहिले तुम्ही अमित शहाला पहिले हाकला तिथे, त्याच्यावरती खूप मोठ्या जोरात हे सुरू झालं. त्याच्यानंतर कुठेतरी लोकांनी सांभाळून त्यांनी हे केलं. त्याच्यानंतर जे आता जी चेंगराचेंगरी झाली आता उत्तर प्रदेशमध्ये कुंभमेळाव्यात, त्याच्या बाबतीमध्ये मात्र सर्व लोकांनी पुन्हा शांत दाखवलेले आहे. सरकारच्या भूमिकेच्या व्यतिरिक्त विरोधकांची भूमिका अशी होती की कमीत कमी 2 मिनिट मौन राहून तिथे त्यांना श्रद्धांजली अर्पण करावी, परंतु ते न केल्यामुळे पुन्हा त्याच्यामध्ये गदारोळ सुरू झाला आणि त्याचे परिणाम पुन्हा झाले. पण शेवटी काँग्रेसला असं वाटलं की आपण देशाच्या मेन प्रवाहात येण्यासाठी आपल्याला वॉकआउट करून चालणार नाही, तर पुन्हा ते आलेत आणि त्यांनी शांतपणे त्यांनी ते त्याच्यामध्ये भाग घेतला आणि शेवटी त्यांनी सांगितलं की हा सर्वच्या सर्व जो आहे तो उद्या त्याच्यावरती सविस्तर चर्चा होईल. आज पुन्हा लोकांच्या लक्षात आलं की इथे मोठ्या प्रमाणामध्ये दिल्लीचं इलेक्शन थोडंसं त्यांचा लक्ष भटकवण्यासाठी हा सर्व प्रकार झाल्याचं दिसलं. तर त्याच्यामुळे पुन्हा राहुल गांधींच्या रॅली होत्या. त्या राहुल गांधीमध्ये सरळ त्यांच्यावरती सरकारवरती त्यांनी आरोप लावला की 16 लाख करोड, तुम्ही हे बजेट काय म्हणता, 16 लाख करोड जर श्रीमंताचे या 2, 4, 5 लोकांचे जर तुम्ही माफ केले असतील तर याला या बजेटला आणि याला काय अर्थ आहे? तुम्ही वाटेल तसं बजेट करा हो, परंतु जर तो बजेट त्या कामासाठी वापरतच नसाल किंवा नुसतं फक्त हे करायचं असेल आणि बजेटचा काय वापर झाला ते मात्र सांगायला कोणी हे करत नाही. मला असं वाटतंय की <coughs> एखाद्या वर्षाचं ज्यावेळेस आपण बजेट सादर करतो तर त्याच्या आधी पूर्णच्या पूर्ण दिवसभर त्यांनी त्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे की मागच्या वेळेसचं बजेट आम्ही केलेलं होतं ते काय अपयशी ठरलं, काय त्याच्यामध्ये सुधारणा झाल्या, त्याच्यानंतर ग्रोथ किती झाले, त्याचे रिझल्ट्स काय आले. परंतु आपल्या देशामध्ये अनेक वर्षापासून जेव्हापासून स्वातंत्र्य मिळालंय रिव्ह्यू प्रोव्हिजनच नाही. रिव्ह्यू जर नसल्यामुळे आम्ही ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, पण तो पैसा बजेट म्हणजे पर्टिक्युलर ठिकाणी याच्यात बजेटमध्ये केला, पण तो खरोखर त्या अर्थानं वापरला गेला की तो दुसऱ्या कुठल्या तरी कामाने वापरण्यात आल्या. अनेक SC STच्या योजनांसाठी वाटेल तसा पैसा दाखवतात, परंतु मात्र खर्च मात्र करत नाही, तो दुसरीकडे डायव्हर्ट करण्यात जातो. त्याच्यामुळे सर्वात आधी लोकांनी रिव्ह्यू करायला पाहिजे की ह्या खर्चाची मागच्या वर्षी दाखवलेल्या खर्चाचं तसा पूर्ण आढावा घेतला पाहिजे आणि नंतरच नवीन याच्यात त्यांनी बसवायला पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. परंतु आजपर्यंत ते न होताना आपण पाहिलेले आहे. चला आता आपण राहुल गांधींनी मात्र यांना यावेळेस कोणाला सोडलं नाही आणि त्यांनी सांगितलं की जर तुम्ही एवढाला जर पैसा कोणाचा माफ करत असाल तर निश्चितच हा बजेट काही उपयोगाचा नाही आणि त्याच्यात त्याचा काही अर्थहीन राहील. आज चला आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. 2 फेब्रुवारी अर्थसंकल्प सादर करताना शेअर बाजारात पडझड झालेली आहे. तसंच किसान क्रेडिट कार्डची जर घेतला तर ती 3 लाखाची जी मर्यादा होती ती 5 लाखाने झाली. क्रेडिट कार्ड घ्या म्हणजे पुन्हा बँकांना फायदे करून द्या. क्रेडिट कार्ड घेतले म्हणजे तुम्ही जास्त वापराल, जास्त वापरलं की जास्त कर्जबाजारी व्हाल आणि जास्त कर्जबाजारी झाले की बँका तुमच्या उरावर बसतील आणि पुन्हा तुम्हाला दारिद्र्याकडे ओढतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीकडून अर्थसंकल्पनाचे कौतुक झालेले आहे. त्यांनी सांगितलं भूतो न भविष्य आम्ही अशा पद्धतीचं हे केलेलं आहे, हे पब्लिक आणि शेतकऱ्यांसाठी आणि नवीन उद्योगाला प्रोत्साहन देईल. नेहमीसारखं याही वेळेस त्यांनी खोटं दिलेलं आहे. A1 साठी केंद्रीय अर्थसंकल्पात केली 500 कोटीची तरतूद. आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी मात्र यावेळेस 500 कोटीची तरतूद केल्याची बातमी आहे. IITच्या 6500 व वैद्यकीय महाविद्यालयाच्या 75,000 सीट जागा वाढवण्याची आज तिथे बातमी आहे.
ईडीच्या निवासस्थानी शोध मोहीम सुरू असतानाच व्यावसायिकाचा मृत्यू, त्याला धास्ती इतकी बसली की त्याच्यामुळे तो मुंबईची बातमी आहे. वक्रांती टेक्नॉलॉजीचे दिनेश नंदावार याच्याकडे ज्यावेळेस त्यांनी ईडीची साथ हे झाली धाड, तर तो सरळ त्याला शॉक बसला आणि हॉस्पिटलमध्ये नेतानाच त्याचा मृत्यू झाला. मिनिटापूर्वी गोळीबाराने झालेल्या जखमांवर साधे बँडेज लावण्यात आले. राहुल गांधींनी सांगितलं की आता एवढे लोक त्याच्यामध्ये कुंभाच्या ह्याच्यात कुंभमेळाव्यात मेले, परंतु त्याच्यावरती साधं बँडेज लावलं, पण त्याच्यावरती चर्चा मात्र कुठल्याही केलेला नाही. काँग्रेस नेते जयराम रमेश यांची साधला निशाणा आणि BJP वरती त्यांनी फार मोठ्या प्रमाणात टीका केली. अरविंद केजरीवाल यांनी बजेटवर टीका सांगितलं की हा बजेट हा सामान्य माणसाचा नाही. एक अत्यंत महत्वाची बाब तुम्हाला सांगण्याची, एलॉन मस्क हा जगातला सर्वात मोठा श्रीमंत आणि एक टेक्नोक्रॅट आहे. त्यांनी सांगितलं की मला इलेक्ट्रिशियन व प्लंबरची अधिक जास्त मोलाचं वाटतंय. एखादा माणूस त्याच्यामध्ये जरी किती काम करत असेल, परंतु तो इलेक्ट्रिशियन जर त्याला करता आलेलं नसेल आणि प्लंबरचं जर काम त्याला येत नसेल तर त्याला काही कामाचं नाही. फाउंडेशन दिनानिमित्त तसंच हॅपी बर्थडेच्या निमित्त सुद्धा मला अनेक लोकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. दीक्षाभूमी नागपूर ते इंटरनॅशनल त्रिपिटक संगायन 2025 पासून 2 फेब्रुवारीला दीक्षाभूमी इथे सुरू होत आहे. आज चला पान 2 वरती बघूया. आजचं टायटल आहे बोलावे की बोलू नये. असा संभ्रम जर तुमच्या समोर आला तर असताना मौन पाहूनच तुम्ही बोलण्याची जागा घ्यावी. फार चांगलं बोललेलं आहे. एक आमचे अशोक सरस्वती यांनी बौद्धांची राजकीय पक्ष उभारण्याची आकांक्षा याच्यावरती एक अनेक गोष्टीवरती त्यांनी आपलं लिखाण केलेलं आहे आणि याच्यातनं आम्ही आता कोणता पर्याय शोधावा याच्यासाठी त्यांनी अनेक उपाय सांगितलेले आहेत. त्यांचा अनुभवाचा त्यांनी निश्चितच तुम्हा लोकांना फायदा होईल. एक नितीन सरदार आमचे डायरेक्टर आणि सातत्यानं आमच्या पाठीशी उभे राहणार आहे DAINIK BAHUJAN SAURABHला. नितीन सरदार यांनी येशू ख्रिस्त आणि शेतकरी यांच्यावरती एक सुंदरसा लेख अत्यंत मोलाचा आहे. जरी शेतकऱ्यांना एवढं सर्व इतकं त्यांना छळल्या गेलं की त्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त होत आहेत. मानवतावादी चळवळीतील दीपस्तंभाच्या काव्य प्रतिमेची ओळख म्हणजे सावित्रीबाई फुले, साहित्य मीमांसा, किशोर कासारे यांचा हा लेख. त्याच्याच बाजूला तुकारामांनीही मराठीतून रोखठोक अभिव्यक्ती केली आहे. मराठी प्राध्यापक परिषदेत 35वे अधिवेशन अध्यक्षीय भाषणामध्ये आमचे मित्र डॉक्टर अजय चिकाटे हे बोलत होते.
आज त्याच्याच खाली पान 3 वरती बघूया. चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, परंतु त्यातून यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःलाच चालावे लागेल. आज राष्ट्रनिर्मितीची मुक्त चर्चा याच्यावरती विलास गजबींचा हा सुंदरसा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज विलास गजबींनी अत्यंत प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त आणि आज आपली अवस्था जी काय आहे त्याच्यावरती आणि राष्ट्रनिर्मितीचा मुक्त चर्चा होण्याची आज कशी गरज आहे याच्यावरती भर टाकणारा हा लेख. सुरेश खोब्रागडे यांनी आंबेडकरी चिंतन मांडणारी कविता याची समीक्षा आज केलेली आहे. दिनेश कोटांगळे यांनी अत्यंत महत्वाची चर्चा आज मला पाहायला मिळाली. कौशल्यायन तुम्हाला माहितीच असेल की नुकत्याच कौशल्यानबाई पेटकर लिखित कौशल्यायन हे त्यांचे आत्मवृत्त सांगणारे पुस्तक अष्टगंध प्रकाशनातर्फे प्रकाशित करण्यात आलेले आहे. लेखिका या वयोवृद्ध असल्याने पुस्तकाचे शब्दांकन त्यांचा मुलगा किशोर पेटकर यांनी केलेले आहे. याच्यावरती एक समीक्षा डॉक्टर संदीप बेले यांची अत्यंत उत्कृष्ट आहे, वाचनीय आहे. आज जनीकुमार कांबळे यांचा हा लेख सुद्धा हे काय होते ते यांच्या काव्यगीतातून प्रबोधन करणारे कवी जनीकुमार कांबळे यांची समीक्षा लिहिणारे राष्ट्रपाल सावंत यांनी फार चांगल्या पद्धतीने त्या पिरियडमध्ये बाबासाहेबांच्या काळात ज्या ज्या लोकांनी जे जे कार्य केले त्यांचा उदापो कुठेतरी झाला पाहिजे. एक काव्य फुले म्हणून आमचे भीमराव गायकवाड यांच्या याच्यामध्ये आज अनेक लोकांनी काव्य लिहिलेले. आज बुद्धा या याच्यावरती हंसराज कांबळे, देशद्रोही यांच्यावरती संदीप गायकवाड, हिंदुत्ववाद्यांची गांधीने केली गोची याच्यावरती JK आणि शब्दांची निवड याच्यावरती रमेश हुमने याचे लेख आलेले आहेत. आज पान 4 वरती बघूया. ऊर्जा अबॅकसचे चौथ्याव्या राष्ट्रीय स्तरावरील चमकते विद्यार्थी, अंधश्रद्धेविरोधी अनिसचा नागपुरात एल्गार. आज पुन्हा त्याच्या बाजूला MPSCच्या घोटाळ्याचे धागेदोरे भंडाऱ्यापर्यंत संशयित चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेले. आज एवढ्या जर भंडाऱ्यापर्यंत आलेले असतील तर मुंबई आणि मोठ्या शहरामध्ये त्याचा काय असेल हे तुम्हाला कळेल. पंचशील नगर गायक सायन कोळीवाडा येथे महिला परिषद सायनची बातमी आहे मुंबईची. लुई ब्रेल महोत्सव साजरा, नागपूरची बातमी आहे. राष्ट्रीय अंध व जनकल्याण उद्देशातून बहुउद्देशीय संस्थाद्वारा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बानाई व महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय पाटबंधारे कर्मचारी संघटनेतर्फे सत्कार करण्यात आलेले आहे. नागपूरची बातमी.
आज the college for nursing पहिला गणराज्य दिवस त्यांनी साजरा केला, त्याचा आम्ही समीक्षा लिहिलेली आहे. आज पवनी येथील जयसेवा आदर्श हायस्कूल येथील स्नेह संमेलनाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. पवनी इथली बातमी. आज बार्टी संस्थेमार्फत भारतीय वनसेवा व्यक्तिमत्व चाचणी मुलाखत परीक्षा 2024 साठी आर्थिक सहाय्य योजना, पुण्याची बातमी आहे. तसेच आज ज्योतिराव कोवे यांची सामाजिक कार्य आदिवासी समाजाला प्रेरणादायक ठरतील अशा रीतीने आज त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. लाखांदूर येथे 24 व राष्ट्रीय संविधान साहित्य संमेलन थाटात संपन्न झालेलं आहे. लाखांदूरची बातमी आहे. चंद्रशेखर रावसाहेब सरोदे यांचं निधन. त्रिशरण बुद्ध विहारात विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी रोजप्रमाणे आजही विनंती करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना आमच्या PDF पाठवा. लवकरच मी तुम्हाला यूट्यूब चॅनल सोडून आता आम्ही स्वतःची वेबसाईट तयार केलेली आहे आणि आमच्या पोर्टलवरनही तुम्हाला सर्व पेपर पाहायला मिळतील. मी तुम्हाला पुन्हा विनंती करेल की जोपर्यंत ते सर्व होत नाही तोपर्यंत तुम्ही आमच्या PDF जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न की जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्यांचे विचार पोहोचावे, हाच आमचा एक मानस ठेवून सर्वांनी मदत करावी एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.